जे राजकारण विशिष्ट दिशेला घेऊन चाललेल्या लोकांना राजकारणाच्या खऱ्या राजकारणाच्या प्रवाहात घेऊन निघालेले तुमचे आमचे सर्वांचे.
साळवे यांच्या आरक्षण परिषद परिषदेसाठी शुभेच्छा देतो. जास्त काही बोलणार नाही मी. मी एक कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित साहेबांचा फोन आला, या ठिकाणी उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आंबेडकर साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन सविस्तर करणार आहेत. या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सम्यक संबुद्ध विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रियदर्शी महान राजा चक्रवर्ती सम्राट अशोक, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती संभाजीराजे, माता रमाई, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीमाई. एकच सेकंड. आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महानायकांनी आमच्या हक्काची आणि अधिकाराची लढाई लढली त्या सर्व महापुरुषांना, महानायिका माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीमाई, माता फातिमा शेख, माता अहिल्याबाई होळकर, ज्या ज्या महानायकांनी आमच्या हक्काची अधिकाराची लढाई लढली त्या सर्व महापुरुषांना, महानायकांना मी त्रिवार. मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयदादा साळवेजी, आजच्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून जे आम्हाला लाभणार होते मनोजदादा जरांगेजी, सकाळीच मी त्यांची भेट घेऊन आलो आणि त्यांची प्रकृती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक दोन तीन दिवस तरी ते म्हणाले मी अजून बाहेर नाही जाऊ शकत आहे आणि म्हणून त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. अबू तालिब रहमानीजी काल उशिरापर्यंत त्यांचा कार्यक्रम कलकत्ता या ठिकाणी होता आणि आज संध्याकाळी पुन्हा त्यांना कलकत्त्याला जायचं होतं. त्या पद्धतीची फ्लाईट्स अवेलेबल नसल्यामुळे आज त्या आज ते येऊ शकले नाही. मंचावर उपस्थित माझे सगळेच सहकारी सुंदर अण्णा नायडूजी आहेत, सन्नी डिसोजाजी आहेत, आमचे सर्व सहकारी राष्ट्रीय लेवलचे सगळेच पदाधिकारीगण, महाराष्ट्र राज्याध्यक्ष दिनेश हनुमंतेजी, वैभव धबडगेजी, महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातूनही आलेले आमचे पदाधिकारी अशोक गोतारणेजी असतील, आमचे पंकज असतील, माझे स सहकारी संदीप आहेत, विक्रांत आहेत आणि मंचावर उपस्थित सगळेच मान्यवर, सगळ्यांचं नाव घेण्यासाठी मी वेळ दवडणार नाही कारण मी आपल्या सगळ्यांचीही दिलगिरी व्यक्त करतो. मला वाटतं सकाळी अकरा वाजताचा कार्यक्रम आजचा आहे आणि मी सतत दौऱ्यांवरच आहे.
मला सकाळी पाच का सहा वाजता मी छत्रपती संभाजीनगरला पोहोचलो आणि विचार केला की दादांना भेटूनच जाऊ. दादांना भेटायला गेलो होतो, तिकडे त्यांची आधीच पत्रकार परिषद सुरू होती, त्यामुळे मी बराच वेळ थांबून मग आपल्याकडे येता येता मला दोन वाजले. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांनी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सिक्स्टी एटव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आरक्षण परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना जय भीम करतो, जय शिवराय. आजचा हा विषय सुरू करण्यापूर्वी हा आर पी आयचा अडुसष्टावा वर्धापन दिन म्हणजे नक्की काय? आज बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्ली या ठिकाणी त्यांच्या राहत्या घरी दिल्लीला अलीपूर रोडच्या बंगल्यावर बाबासाहेब आंबेडकरांनी बैठक आयोजित केली. शेड्यूल कास्ट फेडरेशन हा बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष. या पक्षाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक इलेक्शन्सही लढवल्या होत्या आणि या पक्षाच्या माध्यमातून अनुसूचित जातीच्या वेगवेगळ्या जाती, मग त्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये असो, बाबासाहेबांनी त्या सगळ्यांना एकत्रित आणलं होतं आणि त्या माध्यमातून एकोणीसशे बावन्नची इलेक्शन बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात लढवली होती. एकोणीसशे सत्तावन्नला दुसरी इलेक्शन येणार होती. त्यापूर्वी बाबासाहेबांच्या लक्षात आलं की आता आपण आपला आपली भूमिका, आपला व्याप हा वाढवला पाहिजे आणि म्हणून बाबासाहेबांनी तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला दिल्ली या ठिकाणी अनुसूचित जातीचे सगळे जे नेते होते त्या सगळ्यांना बोलावलं त्या सगळ्यांना बोलावलं आणि तिथे आजच्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी बैठक घेऊन सांगितलं की आज आम्ही जाती आधारित असलेला जो पक्ष आहे शेड्यूल कास्ट फेडरेशन, हा पक्ष आज आम्ही बरखास्त करत आहोत आणि राष्ट्रीय आयडेंटिटी, राष्ट्रीय ओळख असणारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष आज आम्ही स्थापन करत आहोत, असं बाबासाहेब आंबेडकरांनी आज घोषणा केली. आणि त्यांचं जातीय आरक्षण, जातीय पॉलिटिक्स बाबासाहेबांनी संपवलं आणि नॅशनल पॉलिटिक्सला, राष्ट्रीय राजकारणाला बाबासाहेबांनी आजच्या तारखेला सुरुवात केली. बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली की आम्ही प्रथम भारतीय आहोत आणि अंतिमतःही भारतीय आहोत, या अनुषंगानं आता आम्हाला भारतातल्या लोकांना एकत्रित करायचं. बाबासाहेब आंबेडकरांनी हा स्टँड आजच्या दिवशी घेतला. शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त झाला आणि बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पक्ष आर पी I हा स्थापन झाला. तीस सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि सहा डिसेंबर, अडीच महिनेही नाही, अडीच महिनेही बाबासाहेबांना हा पक्ष वाढवण्यासाठी मिळाला नाही, हा पक्ष चालवण्यासाठी मिळाला नाही. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनलाच बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं आणि हा पक्ष उभा राहण्याआधीच उभा राहण्याआधीच हा संपुष्टात आला. दोन महिन्याचाही कालखंड मिळाला नाही. तीस सप्टेंबरला बाबासाहेबांनी घोषणा केली की आम्ही नॅशनल पॉलिटिक्समध्ये, राष्ट्रीय पॉलिटिक्समध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून जाणार आहोत.